हिंदू एकता आंदोलन संघटनेच्या एक नंबर शाखेचे उद्घाटन श्री विठ्ठल मंदिर जवळ पानाडे गल्ली खणबाग शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत खणबाग विभाग अध्यक्ष अवधूत जाधव यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले आहे या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शहर जिल्हा अध्यक्ष संजय जाधव होते हिंदू एकता आंदोलन प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांच्या हस्ते या शाखेचे उद्घाटन करण्यात आले शिवाजी महाराज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना हिंदू एकता आंदोलन शाखा क्रमांक एक च्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण सर्वांच्या वतीनं सर्वप्रथम विनम्र आवेदन करतो हिंदू एकता आंदोलनाचा प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर पहिली शाखा एकता मित्रमंडळ आज या ठिकाणी काढते त्याबद्दल एकता एकता मित्रमंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सर्वप्रथम धन्यवाद देतो देव देश आणि धर्म या कामासाठी आता हिंदूनी एकत्र आलं पाहिजे वर्ण जाती हिंदू सारे थे थे या सारेप्रमाणे हिंदूनी आता एकत्र आलं पाहिजे एकत्र येणं ही काळाची गरज आहे नुकतीच एक पत्रकार परिषद घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहे बाकीच्या मशिदीसमोर कुतळे प्लॉट नावाचा जो प्लॉट आहे ती महार वतन जमीन त्या महार वतन जमिनीवर मुस्लिम समाज कब्जा करून राहतोय जमिनीवर आरक्षण आहे आणि आता मोजकेच कुतळे कुटुंबीय त्या ठिकाणी सतरा तारखेला तिथल्या मुस्लिम समाजानं तुम्ही तुम घर सोडून जावा हिंदू महाराजांनी इथं राहायचं नाही राहिला तर तुमची गाळून टाकू अशा पद्धतीची धमकी घेऊन त्यांच्यावर प्राणघातक हल्ला खाल्ला केला त्यातला आज एक जण झालेला आहे पोलिसांनी काही लोकांना ताब्यात घेतलेला आहे परंतु या देशामध्ये या राज्यामध्ये आम्ही हे घेणार नाही हिंदू एकता आंदोलन त्या त्या पाठीशी ठामपणे उभारेल शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र येऊन त्या खुदळे कुटुंबाचं संरक्षण करायचं काम करेल अशा पद्धतीचा इशारा देऊन आज मी या ठिकाणी आलेलो आहे प्रत्येक हिंदुरा मंदिरात गेलं पाहिजे प्रत्येक हिंदू मंदिरात गेलं पाहिजे आपण आपली कला ही साथ नहीं। मी ब्राह्मण मी मराठा मी धनगर मी मी डोंबारी मी कोल्हाटी मी कुरची कुर्वी अशी बात सांगायची नाही प्रत्येकानं सांगत असताना मी हिंदू आहे म्हणून पहिल्यांदा सांगायचं कुठलाही मुस्लिम हा मुस्लिम म्हणून सांग समाज आपला सा। त्या ठिकाणी सांगत नाही फकीर पर... आहे आहे खि आहे खिक आहे त्यांच्या सुद्धा मध्ये अनेक आहेत परंतु ते मुस्लिम म्हणून त्या ठिकाणी काम करतात एकत्र येतात पद्धतीने हिंदूंनी आता एकत्र येणं काळाची गरज आहे रामाच राम मंदिर आपण अयोध्येमध्ये मध्ये बांधलेलं आहे खुर्ची मंदिर सुद्धा आपल्याला मोकळी करायचे देशामध्ये समान नागरिक कायदा झाला पाहिजे तीनशे सत्तर कलम रद्द झालं पाहिजे अयोध्येत राम मंदिर झालं पाहिजे मथुरेत मंदिर झालं पाहिजे या सगळ्या मागण्या हिंदू एकता आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष नारायणराव कदम कैलासवासी आणि बापूराव साठे यांनी केल्या होत्या त्यातले अनेक लोक की ज्यांच्या हाताखाली मी हिंदू एकतामध्ये काम केलंय त्या थकलेले परंतु बालाजी मला माझ्या डोळ्यासमोर दिसत मी लहान असताना त्यांच्या बोटाला हात धरून हिंदू एकता काम केलं आज त्या संघटनेचा प्रदेश अध्यक्ष म्हणून आणि ती पहिली शाखा भागामध्ये पाणारे गल्ली या भागातून महाराष्ट्रामध्ये एक भगव वादळ निर्माण पुन्हा एकदा करूया आणि शिवाजी महाराजांचं हिंदू स्वराज्याचं स्वप्न सगळे गडकिल्ले जे अतिक्रमण केलेले अतिक्रमण ते सगळे मुक्त करूया असा निर्धार या शाखेच्या निमित्तानं करूया वर्ण जाती विसरून जाऊ हिंदू सारे हिंदू धर्म की भवानी जय शिवाजी